आयोजकांशी आमची चर्चा झाली. आयोजकांनी असं सांगितलेलं आहे की आगामी 2 ते 3 दिवस हे पावसाचं वातावरण बघता आणि या ठिकाणची चिखल आणि पाण्याची परिस्थिती बघता ही कथा जी आहे ही फक्त लाईव्ह स्वरूपात, म्हणजे फक्त ती ऑनलाईन थेट प्रक्षेपण या स्वरूपात होणार आहे. त्यामुळे भाविकांना आव्हान आहे की आता 2 दिवस त्यांनी या ठिकाणी येऊ नये, घरीच बसून आपण TV चॅनलवर किंवा इंटरनेटच्या माध्यमातून या कथेचा जो आहे तो लाभ घ्यायचा आहे. यानंतर जर वातावरण चांगलं झालं 2-3 दिवसांमध्ये तर त्या तशा अनुषंगाच्या सूचना आपल्याकडनं देण्यात येतील. मी 2 दिवस या ठिकाणी जे आपलं कवठ्याचं मैदान आहे त्या ठिकाणी महाकथेचं आयोजन हे होणार नाही. या ठिकाणी फक्त ऑनलाईन स्वरूपात लाईव्ह थेट प्रक्षेपण या कथेचं होईल. त्यामुळे भाविकांनी घरी बसून TV किंवा इंटरनेटच्या माध्यमातून या कथेचा लाभ घ्यायचा आहे. या ठिकाणी कोणालाही प्रवेश नसेल, कारण या ठिकाणचं जे ग्राउंड आहे आपण बघू शकता की चिखल आणि पाण्यामुळे इथं प्रचंड गैरसोय झालेली आहे. इथं बसणं आणि कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम घेणं आता शक्य नाही. त्यामुळे आगामी 2 दिवस सर्व भाविकांनी घरूनच या कार्यक्रमाचा TV किंवा इंटरनेटवरती लाभ घ्यायचा आहे.